म्हणजे माणसाने नेमकं काय करावं, जगावं मारावं? फास घेऊन मारायची वेळ आली आता माझ्यावर कुठं तर.
इथलं सगळं सोडायचं, इथं हाय असं आपण कुठं तर लांब जायचं.
हम्म, तरी म्हणलंच होतं, अजूनही हे डोक्यात खेळतंयच का? म्हणजे सगळं एकायचं आणि आपलं कटोर घेऊन नदी बसू मागत मग दोघ जण, हा, आणि जगू लेकरं मग. आमची कविता ताई गेलती सवासनीला, येऊन धारा फिरा काढू लागाय सोडून निवांत येऊन बुडका धरून बसली इकडं पिपळाला. बघा माझ्या मागं तुम्हाला दिसतंय काय, मला कळलं नाही नेमकं थिअरी घरात काय चालू आहे ही समज नाही, काय झालं आणि काय नाही. तिला कोण काय बोललं नाही काय नाही. तिकडं आता ज्येष्ठ आली तशी इथे येऊन बसली, आम्हाला काय बोलली नाही काय नाही. का आम्ही हिला काय सांगितलंय तू धारा काढ, गुराला वैरण आण टाक. हे जर अशी करायला लागली तर नेमकं करायचं काय ही मला समज नाही. हिला जर धारा काढायच्या नसल्या हिनं म्हणायचं बाबा मी धारा काढत नाही, मी घरात जाऊन झोपणार आहे किंवा मी काय करत नाही. पण ही का अशी करायला लागली? काय झालंय? काय उलटी यायला लागली का?
दम भरतोय हो.
दम भरतोय. मग पोळ्या जरा कमी खायच्या होत्या, कशाला एवढं जास्त खायचे, आपल्याला सोसत नाही म्हणल्यावर.
पोळी खाल्लीच नाही.
मग काय खाल्ली?
चपाती, एक चपाती आणि एवढा भात खाल्लाय.
आणि तेवढ्यानं दम भरायला लागला.
दम आग जेवायच्या अगोदरपासून दम लागत होता.
काय करून काय नाही मला कळलं नाही. तुला दररोज नवीन काय ना काय होतंय. कालचा दिवस तेवढा सुखात आनंदात गेला असेल, तो सगळं आज ही नवीन ताप.
इथे या सांगते,
ऐका येते बोलतीत ना,
पण मला मोठ्यानं बोलता येईना. तुम्ही
दमानं बोल. हां सांग.
रागाला का जाताय तुम्ही?
मी रागाला जात नाही, मला सांग तुझा दम भरतोय, तू घरात यायचं, घरात बसायचं, पोरांना म्हणायचं, मला म्हणायचं पोरांना मला असा असा त्रास होतोय, हां का तू यायचं आणि बुडका धरून बसायचं आणि विचारलं की परत म्हणायचं मला दम भरतो. मग आम्हाला सांगितले शेवट काही कळेल का? इथं बसली न सांगता म्हणून काय झालं काय नाही म्हणून आलो इथं. मला म्हणली बसा इथं ना, आता चालली उठून स्वतःच. त्या लेकरांकडे तर बघायची, ती लेकर धारा काढते ती आंधा इंदारची. काय नाही, नुसतं फक्त बोललं की तुला राग येतो. झाले आता धारा काढून.
झाले.
तर बघा ओंकार गायला धरून बसलाय, दादू धारा काढतोय आणि आता इथनं उठली आणि तिथं जाऊन बसली. तिला घरात जा म्हणतोय पण तेवढं तिथनं जाऊन घरात तिला बसणं होईना. काय करायचं बोलल्यावर अजून माझी तोंड दिसते ती.
का तर मी बोलतो आणि मला काय होतंय मला माहित नाही. समोर तोंड देतोय, तुझ्यासारखं भिवून पळत नाही. हजार वेळा सांगतोय डोक्यात काय असेल ती चर काढून टाक, दररोज नवीन घेऊन बसाय. काय झालं अहो त्याने आपल्या दारात का टाकलं, आपण त्याचं काय केलं? सारखं उठलं की एकच ध्यान आहे, बाकी काय नाही. पाक गाळात चाललं डबऱ्यात चाललं तरी ध्यानात डोक्यात जाईना, नुसतं तेवढंच, बाकी काय नाही.
तुम भरायला लागलाय माझा माझा.
तुझा दम भरायला लागला नाही तर आम्हाला चक्कर यायची बारी झाली. कळ ना उसं पाहिजे तुला घरात असं पंखा चालू करून वाऱ्याला बसली असती तेवढं जीवाला बरं वाटतं का नाही? अंधार झाला एकतर वारं नाही काय नाही, तिथं जाऊन बसली त्या बुडक्यात.
मग त्या पुडक्यात काय होतं काय होतं काय त्या पुडक्यात काय?
बुडक्यात काय नव्हतं पण वारं आहे का, गुदमारतो जीव तिथं. बस रातभर त्या बुडक्यातच घराला जीव नको.
अहो, काय सांगू तुम्हाला माझ्या वेदना तुम्हाला कळना त्या.
हम्म सांग काय तुझ्या वेदना सांगा इथे सांग. हा इथं बसा वय. हा सांग तुझ्या वेदना काय नेमकं तुला होतंय काय ते सांग मला.
अजून टुमना नाही काय?
तो नाही नाही ती सिरियसली विचारतोय नेमकं आता काय काय होतंय.
हं.
आता तुझी चक्कर थांबली, आता ही दमभरायला चालू झाला
कोण म्हणलं चक्कर?
नाही का थांबली?
विचारताय काय भांडताय
तुला मी विचारतोय आता चार दिवस मागातलं दोन दिवस तू निवांत होती.
तुम्ही? विचारताय का भांडताय मला सांग.
रिपीटेड रिपीटेड काय ती बोलते, विचारताय भांडताय विचारताय, तुला विचारलेलं कळ नाही असं भांडत असते ती काय. लागलं दोन दिवस तुझं चांगलं गेलं, तुला विचारलं तर काय नाही होत, आता हाय निवांत. फिरून अजून सकाळी म्हणली गुडघा दुखायला लागला, कंबर दुखायला लागली, मला उठा येईना, तोच आता दम भरायला लागला. म्हणजे नेमकं काय चाललंय काय तुझं ते आम्हाला सांग.
माझं काय नाही चाललं. काय
अगं पण तू अशी करायला लागली तासाला एक नवीन आजार तू हुडकून काढले का करायला लागलो, काय करू दे. याड लागायची बारी इथे आहे. दवाखाना करून करून तर पाक कंगाल झालो, तरी पण अजून तुझं हाय ते हायच.
तुम्ही काय म्हणलं? का कंगाल झाला तुम्हाला काय मी म्हणलं का मला दवाखान्यात न्या?
काय नाही म्हणलो मग काय?
म्हणलं का मला दवाखान्यात न्या? राहू द्या ना, माझ्या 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 ह्याच्यावर मला सोडून द्या तुम्ही. मला काय व्हायचंय काय नाही माझे मला होऊ दे. तुम्ही कशाला पैसे तुमचं घालवताय? तुम्ही कंगाल झालाय आ?
अगं पण एवढा मेंदू चालाय पाहिजे, हजार वेळाचा सांगितलंय.
कशाचा मेंदू? कशाचा मेंदू चालायचा माझा?
डोक्यातनं काढ विचार, काढल्यावर काय होतंय, काय काढायचंय?
काय काढायचंय आ?
एक तू सगळं तुला भरतो दवाखान्यातच नेऊन, पोरा बाळांना नाही काय करून ठेवत.
आणि दररोज घेऊन लिंबस बस, कुणी टाकली ती कशा पाय टाकली ती विचार करत. अशानं प्रपंच होतो का? लागली प्रपंचाचं उद उद करायला आणि सांगतीय कशानं तुमचं घर जाळलं आणि कशाला मला पैसे घालताय, माझ्या आलाव सोडून द्या. आलाव सोडून द्यायला तुझ्या बानं तो इथं दिले काय तुला लगीन करून पाठवून? आ सांगलेलं घे की जरा डोक्यात. आई हजार वेळा सांगतोय टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन झोपीच्या गोळ्या संपल्या की आई तुझं फिरून चालू झालं काय? म्हणजे माणसाने नेमकं काय करावं, जगावं मारावं? फास घेऊन मारायची वेळ आली आता माझ्या कुठं तर.
झालं बोलून.
झालं का बोलू, त्या लेकरांना ऍडमिशन घ्यायचं आहे, ती लेकरं जुरते ती.
माझ्याकडनं चुकतंय का काय?
तू डोक्यातनं विचार काढ, तुला काय होत नाही. हजार वेळा सांगतोय तू, अगदी देवाचं नाव घेत बस की तू, कशाला सारखं ती आणि लिंबू कोण टाकलं, टाकणार कोण असेल त्यानं कशाला की, अगं काय त्यानं तुला करायचं आहे, त्यानं कशाला बी करू दे की. तुझ्या मागे एवढं देव आहे, तर माणसाचा आधार आहे, आशीर्वाद आहे, कोण तुझ्या केसाला धक्का लावणार आहे?
अहो
तू सारखं ते विचार करून जर अशी झिजत बसली, काम वाढतं लागतं कमी लागतं ग, वाढतं लागतं. वाईट विचार करशील ते मोर येत. म्हणून हजार वेळा सांगतो वाईट विचार करून नको, चांगला विचार कर. आज तुला ताप होतोय ते मला होत नाही, ते काय करतंय मला बघायचं म्हणल्यावर ती कशाला तुला ताप करतंय? तुझ्या मनात भ्यास बसलंय ते लिंबू मला काय करत, आज मला हे झालं उद्या मला ते. अगं नेमकं काय चाललंय तुझं?
ते नाही माझ्या डोक्यात हो.
नाही काय आता मगाशी सांगताना बायांना मी ऐकलंय, तू माझ्या दारात लिंबू टाकलं आणि मला त्याचं भ्या वाटतंय आणि ते कोणाला काम लागतंय आणि मला पहिलं असं झालं. कसं सांग बरं,
आता ते बाय विचारतो ते सांगाय नका का मग? हा
काय सांगायचं? कामाचं टेन्शन होतं, कामाचा ताप पडला, त्या दिवशी लय झालं काम, त्यामुळं आली चक्कर, झालं तसं, झाला विषय संपला ना. काय त्यांनी तुला लग्नाचा बायोडाटा विचारला होता म्हणून तू सगळं सांगत बसली होती.
तुम्ही ग बसताल का कसं सांगा.
तो वैताग आणलाय वैताग. तू ज्या दिवशी डोक्यातनं काढते त्या दिवशी तू निवांत असशील.
तुम्ही इथलं सगळं सोडायचं, इथं हाय असं आपण कुठं तर लांब जायचं.
हम्म, तरी म्हणलंच होतं, अजूनही हे डोक्यात खेळतंयच का? म्हणजे सगळं एकायचं आणि आपलं कटोर घेऊन नदी बसू मागत मग दोघ जण, हा आणि जगू लेकरं मग.
काय होतंय तुम्हाला सांगून उपयोग नाही. माझं माझं हाल माझी मला माहित आहे काय होतंय काय नाही.
काय नाही काय हाल होत नाही तर भिवून भिवून का नाही तो घर आणला आत आणि मला बी झिजवलं आणि लेकरं बी झिजणार आहे ती, त्यातच आपली पक्क ठरलंय. आणि तुझ्या बी डोक्यात एकच बसलंय, ही मला काय काम लावतंय, याच्यापासून माझा तोटा काय होतोय. आणि आता ही म्हणायची तुझी चौथी वेळ आहे की सगळे इथले काय कुठं बी निघून जाऊ, पण हे काय इथं काय ठेवायचं नाही. त्यांना बी तेवढंच पाहिजे आणि तुला बी तेवढंच पाहिजे.